हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते बरे असाल, स्वस्थ असाल आणि मस्तही असाल. आणि मी पण बरी आहे. हॅलो फ्रेंड्स, कैसे हो आप? I hope अच्छे हो और अच्छे ही रहना हमेशा. अ, घरी गणपती बाप्पा असल्यामुळे थोडंसं हळदी कुंकाचा प्रोग्राम, हळदी कुंकवाचा प्रोग्राम.
दिसायला बिसायला सुंदर पाहिजे ना. चिमूट लागलं ठेवायला.
तर
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात? आशा करते की बरे आहात. आज आमचे बाप्पा गावाला परत जाणार आहेत फ्रेंड. सो त्यांच्यासोबत आपण शिदोरी देतो. ती शिदोरी कशा प्रकारची असते, त्यात काय काय असतं हे आपण माझ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे तुम्ही तुमच्या बाप्पांना काय काय शिदोरी देता. चला तर आपण बघूया बाया काय काय शिदोरी करते, कशा पद्धतीने बाप्पासाठी शिदोरी तयार करते.
बाई तांदूळ नाही दिले ते.
फ्रेंड्स, माझी वहिनी आणि माझी बहीण दोघी जणी बाप्पासाठी शिदोरी बनवणार आहेत. तर बघूया पहिले काय घेत आहेत.
तांदूळ गोड गोड ना.
पहिले तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर तुरीची डाळ, साखर, चहा पावडर, चणे. बारा गोष्टी देणार आहोत फ्रेंड्स आपण आपल्या बाप्पांना शिदोरीमध्ये बांधून.
किती झाले? किती झाले? पाच बारा
बारा गोष्टी. हे काय आहे?
काळ्या वाटाणे.
काळे वाटाणे. पाच गोष्टी झालेल्या आहेत आपल्या.
लाल
लाल चवळी,
सात
सहा, हिरवे वाटाणे,
आठ
हे काय?
धणे. आम्ही येईन घरी.
धने, धणे.
हा नऊ.
नऊ गोष्टी आपण बाप्पांच्या शिदोरीत बांधलेल्या आहेत.
गावडी अजून अजून दोन काय दे.
हे काय?
चवळी, छोटी बारकी चवळी.
छोटी चवळी, छोटी चवळी बाप्पांना शिदोरीमध्ये बांधून देणार आहोत आपण हे सर्व.
दहा. ती मसूर डाळ घे. वगैरे आहे का? हे अकरा. गुळ दे.
ही मसूर डाळ,
गुळ धागा पण घ्या. काय रवा दे बरं धागा.
बाप्पा गावाला चालले आहेत ना, त्यामुळे त्यांना आपल्याकडून काहीतरी शिदोरी बांधून द्यायला पाहिजे.
नको ना तेरा
त्यासाठी ही सर्व तयारी आहे फ्रेंड्स. हे काय आणि रवा झाल्या.
रवा बारीक ना. हा चालेल.
पिशवी हे घे, बांधायला दे.
हे टाकून टाका. हा धागा द्या, हे ठेवा त्याच्यात. धागा दे.
ही अशा पद्धतीने आपण बाप्पासाठी शिदोरी तयार केलेली आहे आणि बाप्पा गावाला जाणार तेव्हा ही शिदोरी घेऊन जाणार आहेत स्वतः सोबत. फ्रेंड्स, तुमच्याकडे असते का बाप्पाला अशी शिजो शिदोरी तुम्ही पण देता का?
काचेची बरणीचं घे.
हम्म अगं हे चालेल.
जानू कैची, जानू कैची आहे तिकडे.
अशा प्रकारे आपण त्याची पुरचुंडी केलेली आहे. त्या बारा गोष्टींची पुरचुंडी बांधून आपण बाप्पाला देणार आहोत.
बारा धान्य, बारा धान्याची
बारा धान्याची असो किंवा बारा गोष्टींची.
गांडीतच कापायला आहे का कैची?
कैची इथंच होती ना.
तिथं सुरी दे.
हिला काय दिसणार रे. हे घे. हे कैची कैची बघ. जानू उभं राहा बंद ठेव एक बाजूला. कधी उभी
ए ते सुरी हटव, सुरी नाही दाखवायची.
मागे का.
अशा प्रकारे आपण ही पुरचुंडी बाप्पांच्या सोबत त्यांना देणार आहोत. आज आमचे बाप्पा गावी जाणार होते हो. वाईट पण वाटत होतं, पण पुढच्या वर्षी परत यायला त्यांना जावंच लागणार होतं. आता आम्ही त्यांची आरती करणार होतो. तर आरतीला सगळेजण तयारच होत होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. आता आरती होणार होती आमच्या बाप्पांची.
सगळेजण तयार होत होते, दिवाबत्ती लावत होते, अगरबत्ती लावत होते आणि आरतीची तयारीसुद्धा झाली होती. आरतीसाठी या दोन भावांनी टोप्यासुद्धा घातल्या होत्या. चला तर आरती करूया आता आपण. करायची का आरतीला सुरुवात? चला तर आरतीची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. छानपैकी आरती चालली होती बाप्पांची. बाप्पा जाणार होते हो आज गावाला. वाईटसुद्धा वाटत होतं आणि आनंद तर झालाच होता, पण वाईट या गोष्टीचं वाटत होतं की ते आपल्या गावाला परत जाणार होते. खूप छान धमाल केली होती बाप्पा दि बाप्पासोबत असताना आम्ही दीड दिवस खरं तर. आणि आज आमचे बाप्पा फायनली जाणार हो. त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवणार आहे. आमचे बाप्पा गावाला गेले की त्यांच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण आणि क्षण आठवणार आहे आम्हाला. खरं तर गणपती बाप्पा घरी असतानाचा आनंदच काही वेगळा असतो. बाप्पांसाठी केलेली तयारी, त्यांच्यासाठी तयार होणारे मोदक, त्यांच्या साठी प्रत्येक गोष्ट इतक्या उत्साहाने होत असते. प्रत्येक लोकांकडे, प्रत्येकाकडेच खूप उत्साहाने सगळ्या गोष्टी होत असतात. बाहेरून कोणी आलं की त्यां त्यांना हळद कुंकू लावण्याची सुद्धा परंपरा असते आपल्या मराठी संस्कृतीमध्ये.
विचारतो ना एकदा.
विचार.
हे हे नारळ घेऊन यायचे. बाप्पाचा हा तिकडचा नारळ आहे ना वरती काय बाया
हा, तो तिकडचा नारळ.
आरती झाली होती आणि बाप्पा जाण्याची तयारीसुद्धा झाली होती.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आपल्याला कराने आरती न्यायला लागेल ना बाप्पाच्या मागून.
नाही नाही.
हो हो.
बाप्पा गावाला जाण्याआधी बाप्पा गावाला जाण्याआधी सगळ्या घरातला फेरफटका मारतात आणि नंतर बाहेर पडतात. त्याप्रमाणे आमच्या बाप्पाने सुद्धा घरचा फेरफटका मारला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पूर्ण घरामध्ये बाप्पांनी फिरले आणि नंतर ते आपल्या गावाला जायला निघालेले आहेत.
जान्हवीकडे दे मम्मी, तू चप्पल घालणार ना?
असेच गणपती बाप्पा पुढच्या वर्षीसुद्धा लवकरच येतील. त्यामुळे सगळ्यांनी म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
नीट पकड बाबू.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
जान्हवीकडे दे.
गजानना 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 गणराया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया. बाय बाया.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर ते नक्की पहा, छान छान कमेंट्स करा आणि अशाच पद्धतीने माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा फ्रेंड्स. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय. आणि बघा, बाप्पा गेल्यानंतर आमची आरास किती खाली खाली दिसते. बाप्पांची जागा खूपच खाली दिसते, पण परत ते पुढच्या वर्षी येणार आहे तो लवकर.